धडगाव तालुक्यातील बिलगाव व हेंद्र्यापाडा या अतिदुर्गम भागातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याचे पाणी, रस्ते आणि आरोग्य सुविधांचा अभाव होता. याबाबत Maza Maharashtra न्यूज चॅनलने सदरचा प्रकार प्रशासनाच्या निदर्शनास आणून देताच नंदुरबार जिल्हा प्रशासनाने तात्काळ पुढाकार घेत नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे लक्ष दिले. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाने जलद गतीने उपाययोजना सुरू केल्या. पिण्याच्या पाण्यासाठी तातडीने टँकर उपलब्ध करून देण्यात आले असून बिलगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲम्ब्युलन्स सेवा देखील सुरू करण्यात आली आहे. सावंत कुमार यांनी स्पष्ट केले की या भागात पाण्याच्या टंचाईमुळे नागरिकांना मोठ्या अडचणी येत होत्या. आम्ही तात्काळ टँकर उपलब्ध करून दिले असून आरोग्य सुविधांसाठी ॲम्ब्युलन्स सेवा कार्यान्वित केली आहे. येत्या काळात या भागात सुयोग्य सुविधा पोहोचवण्यासाठी सर्व विभागांचे समन्वयाने प्रयत्न सुरू आहेत. प्रशासनाच्या या तातडीच्या प्रतिसादामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून जिल्हा प्रशासनाच्या कार्यपद्धतीचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. तर ग्रामस्थांनी देखील Maza Maharashtra न्यूज चॅनलचे आभार मानले आहे. अशा दुर्गम भागात विकासाची गती पोहोचवण्यासाठी प्रशासन सजग असून येत्या काळात जलजीवन मिशनसह आरोग्य व रस्त्यांचे कामही गतिमान करण्यात येणार आहे, असं प्रशासनाने कळवलं आहे. नंदुरबार जिल्हा प्रशासनाने दाखवलेली तत्परता आणि संवेदनशीलता ही इतर जिल्ह्यांसाठीही प्रेरणादायक ठरत आहे.
नमस्कार, मी सुरेंद्र पावरा, वैद्यकीय अधिकारी, बिलगाव. तर 25 तारखेला आमच्या इथं बिलगाव PHCला पत्रकार बंधू आलेले होते. आमच्या भरपूर अडचणी होत्या. त्याच्यात आमच्यासाठी भरपूर अडचणींमध्ये ॲम्ब्युलन्सची खूप मोठी अडचण होती. इथं दळणवळणाच्या सोयीसाठी लोक, पेशंट हे दोऱ्याखरोतून येत असतात, त्यांना व्हेकल नसतात उपलब्ध. त्यांच्यासाठी आमची ॲम्ब्युलन्स बऱ्याचदा पूर्तता करूनसुद्धा आम्हाला भेटत नव्हती. त्यामुळे पत्रकार बंधूंनी 25 <clears throat> एप्रिलला आमच्या PHCला भेट दिली. आमच्या गाडीच्या समस्या जाणून घेतल्या आणि इतरही समस्या जाणून घेतल्या आणि <clears throat> त्याची दखल घेऊन प्रशासनाने, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सरांनी आम्हाला 30 <clears throat> April रोजी आम्हाला ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली. त्यासाठी आम्हाला <clears throat> प्रशासनाचा आणि पत्रकार बंधू आज तक PTIचे विशाल ठाकूर, आवाज इंडियाचे प्रवीण चौहान, माझ्या महाराष्ट्राचे सुलतान पावरा व मनोज सर यांचे अत्यंत आभार मानतो. <clears throat> तसेच आमचे इतरही अजून पाण्याचे आणि औषधांचे बरेच मोठ्या समस्या आहेत. 2 वर्षापासून आमच्या PHCला पाणी पिण्यासाठीही नाही आहे आणि वापरण्यासाठी पण नाही आहे. त्यासाठी आम्हाला डिलिव्हरी करण्यासाठी खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. ती पण सोय आमची प्रशासनाने लवकरात लवकर करून द्यावी अशी आशा व्यक्त करतो. आणि प्रशासनाने तसेच आमच्याकडे औषधी तुटवडा पण खूप जास्त असतो. आम्हाला साध्या अँटीबायोटिक बच्चूंसाठी देता येत नाही, PCM आम्हाला देता येत नाही आणि इथं अतिदुर्गम भाग असल्यामुळे आरोग्य सुविधाही इतर कुठंच भेटत नाही. त्याच्यामुळे आम्हाला पाण्याची सोय आणि औषधाची सोय लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून अतिदुर्गम भागात आम्हाला लोकांपर्यंतच आरोग्याची सेवा चांगली पोचवता येईल. आणि तसंच प्रशासनाचे आणि पत्रकार बंधूचे गाडी दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
विजय पाटील, कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, नंदुरबार. आपल्या नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील भिलगाव ग्रामपंचायती अंतर्गत हेंद्र्यापाडा येथे पाणी टंचाईची समस्या होती, परंतु तेथे वनक्षेत्र असल्यामुळे ते रस्ता नव्हता. आपण तरी तो स्थानिक ग्रामपंचायतीमार्फत रस्ता तयार करून आणि तिथे स्थानिक प्रशासनामार्फत टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे आणि तिथे नियमितपणे आता टँकर देण्यात येतो.
प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. शिरपूर तालुक्यातील रोहिणी शिवारात असणाऱ्या जंगलातील जमीन खोदून तब्बल 41 गोण्या सुका गांजा बाहेर काढत सांगवी पोलिसांनी दमदार कारवाई केली आहे. या कारवाईत जमिनीत लपवून ठेवलेला 70,70,000 रुपये किमतीचा 1010 किलो गांजा जप्त करत दोघांना बेड्या ठोकल्या आहे. यात दोघांविरोधात शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास शिरपूर तालुका पोलीस करत आहे. भाईदास जगतसिंग पावरा, राहणार लाकड्या हनुमान, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. बाटा अमरसिंग पावरा, राहणार रोहिणी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नावे असून त्यांना शिरपूर तालुका पोलिसांनी गजाआड केले आहे. शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शिरपूर तालुका पोलिसांच्या पथकाने रोहिणी शिवारातील जंगलात छापा टाकत जेसीबीच्या साहाय्याने जमीन खोदत 70,00,000 70,000 रुपयांचा गांजा पकडत कारवाई केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे, पोलीस उपनिरीक्षक Milind Pawar, police head constable Santosh Patil, Sagar Thakur, Sandeep Thakare, Ramesh Mali, Altaf Beg Mirza, police constable Dhanraj Gopal, Yogesh More, Sunil More, Sanjay Bhoi, Gyansingh Pawara, Prakash Bhil, Dinkar Pawar, Wala Purohit, Ranjit Valvi, Manoj Nerkar, Sagar Kasar आदींच्या पथकाने केली आहे.
रोहिणी गावाच्या आणि लाकड्या हनुमान गावाच्या ह्या जंगल परिसरामध्ये आलो आहोत. आपल्याला अशी बातमी मिळाली आहे की भाईदास जगतसिंग पावरा याने आणि त्याचा रखवालदार बाटा अमरसिंग पावरा यांनी या जंगलामध्ये एक जमिनीत खड्डा खोदून आणि सुका गांजा, जो मानवी शरीरास अपायकारक आहे आणि प्रतिबंधित आहे, असा सुका गांजा या ठिकाणी लपून ठेवलेला आहे. तर आपण आता त्या साठ्याचा शोध घेण्यासाठी या ठिकाणी JCB आणलेला आहे. दोन शासकीय पंच या ठिकाणी हजर आहेत. सदरचा तराजू काटा धारक सलीम मुसा पटेल हे सुद्धा आलेले आहेत. हा पंचनामा करण्यासाठी राजपत्रित अधिकारी म्हणून आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक जयपाल हिरे हजर आहोत आणि हा पंचनामा जे करणार आहेत ते PSI Pawar हे सुद्धा या ठिकाणी हजर आहेत. तसंच आमचा पोलीस स्टेशनचा हा सर्व स्टाफसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी आता आपण जी पंचनाम्याची कारवाई आहे ती पंचनाम्याची कारवाई सुरू करत आहोत. JCBने या ठिकाणी आता खोदकाम करून आणि जे काही याच्या खाली लपून ठेवलं आहे ते निघाल्यानंतर पंचांसमक्ष सगळा सविस्तर पंचनामा होणार आहे.
PI हिरे यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की लाकड्या हनुमान आणि रोहिणी गावाच्या जंगलातील परिसरामध्ये काही गांजा हा पुरून ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण रेकी केली असता भाईदास जगतसिंग पावरा, राहणार लाकड्या हनुमान शिरपूर व बाटा अमरसिंग पावरा, राहणार रोहिणी या दोघांना ताब्यात घेतले असता त्याने प्रथमतः एक जागा दाखवली. त्याच्यामध्ये JCB आणून आपण ते खणले असता खणल्यानंतर आपल्याला जवळजवळ 70,70,000 म्हणजे साधारणतः 41 गोण्या आपल्याला तिथे गांजा भरून असा दिसलेला आहे. त्यानुसार आपण NDPS act खाली आपण कारवाई केलेली आहे, दोघांना अटक केलेला आहे. हा गांजा देखील आपण सीज केलेला आहे.
प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra News, शिरपूर.
पाकिस्तानविरुद्धच्या लढाईत सैन्याच्या सोबतीला जाऊन सीमारेषेवर लढण्याची परवानगी द्या, अशा प्रकारची मागणी धुळ्यातल्या अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडियाचे नॅशनल चीफ डायरेक्टर इम्रान शेख या मुस्लिम तरुणाने थेट देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. पाकिस्तानला धडा शिकवाच या मोहिमेत संपूर्ण हिंदुस्थानातील मुस्लिम भारत सरकारसोबत असल्याचा विश्वास शेख यांनी व्यक्त केला आहे. लवकरच ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पत्राद्वारे लढण्याची परवानगी मागणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी गोळीबार करत 27 निरपराध भारतीय नागरिकांचा बळी घेतला. घडलेल्या घटनेचा इम्रान शेख यांनी निषेध नोंदवत भारतीयांचा बळी घेणाऱ्या दहशतवाद्यांचा समूळ नाश करा, पाकिस्तानचे तुकडेच करा अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या युद्धाच्या परिस्थितीत पंतप्रधानांनी आम्हाला देखील सीमेवर जाऊन लढण्याची परवानगी द्यावी अशी थेट मागणीच इम्रान शेख यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतासह संपूर्ण जगातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. पाकिस्तानसह दहशतवाद्यांना गाडण्याची मागणी सगळीकडून होत आहे. त्याच माध्यमातून धुळ्यातल्या इम्रान शेख यांनी देखील या हल्ल्याचा निषेध नोंदवत युद्धात लढण्याची परवानगी मागितली आहे. घडलेली घटना निंदनीयच आहे, परंतु या घटनेच्या माध्यमातून राजकीय नेत्यांनी भडकाऊ भाषण करू नये असं आवाहन करत या कठीण प्रसंगात सर्वच मुस्लिम बांधव भारत सरकारच्या सोबत असल्याचा विश्वास देखील शेख यांनी व्यक्त केला आहे.
जय हिंद दोस्तों, मेरा नाम mister Imran Shaikh, anti corruption foundation of India national chief director. दोस्तों, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. वक्त आने दे बता देंगे तुझे आसमां, हम अभी से क्या बताए क्या हमारे दिल में है. देशवासियों, ये जो घटना कश्मीर के पहलगांव में हुई, जो आतंकी हमला हुआ जिसमें हमारे 27 लोग मारे गए, ये बहुत दर्दनाक घटना है. और जो भी लोग शहीद हुए हम उन्हें सलाम करते हैं और भारत सरकार से, हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से रिक्वेस्ट करते हैं कि जो पाकिस्तान ने ये नापाक हरकत की है उसे कड़ा से कड़ा मुंह तोड़ जवाब दिया जाए. इसमें हर धर्म के लोग, हर भारत के हर लोग, हम सब सरकार के साथ कदम से कदम मिलाकर खड़े हैं और पाकिस्तान को इसका मुंह तोड़ जवाब मिलना चाहिए. और हम जो है, अगर सरकार हमें मौका दे तो हमारे सीनों में इतने जज्बात मौजूद है कि सरकार हमें मौका दे, हमें हथियार दे तो इंडियन आर्मी के साथ में हम भी सरहदों पर पाकिस्तान से लड़ने के लिए तैयार है. एक तो मर कर आएंगे, एक तो मार कर आएंगे, क्योंकि दम निकले इस देश की खातिर, बस इतना अरमान है. एक बार इस राह में मरना 100 जन्मों के समान है. देख के वीरों की कुर्बानी, अब दिल भी बोला मेरा रंग दे बसंती चोला. चलो रोको पीछे. और सरकार से हम कहते हैं कि पाकिस्तान को जल्द से जल्द मुंह तोड़ जवाब दिया जाए. हम भारत के सभी मुसलमान, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, दलित जितने भी हैं, हम सरकार के साथ हैं, हम कदम से कदम मिलाकर खड़े हुए हैं. और दोस्तों, ये भी एक संदेश पहुंचाना चाहता हूं कि आतंकवाद का कोई जात नहीं होता, आतंकवाद का कोई धर्म नहीं होता. आज जो महाराष्ट्र के अंदर, जो देश के अंदर बहुत से राजनेता भड़काऊ भाषण दे रहे हैं, जातिवाद के खिलाफ बात कर रहे हैं, तो मैं ये भी इनसे रिक्वेस्ट करना चाहता हूं कि हम सब भारतीय एक है, चाहे वो हिंदू हो या मुसलमान हो या सिख हो या ईसाई हो या दलित हो, हम सब एक है. अभी मिलकर पाकिस्तान को जवाब देने का समय है, ना कि आपस में लड़ने का और डिबेट करने का समय है. बस यही सरकार से अनुरोध करता हूं, रिक्वेस्ट करता हूं कि पाकिस्तान को जल्द से जल्द उसका मुंह तोड़ जवाब दिया जाए. हम इंडियन आर्मी के साथ हैं, हम सरकार के साथ हैं. अगर हमें भी सरहदों पर भेजना चाहते हो तो हम भी तैयार है. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
पाकिस्तान मुर्दाबाद, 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 आतंकवाद मुर्दाबाद.
पाचोरा येथे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज पाचोरा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. हा बंद विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने पुकारण्यात आला होता. व्यापारी, दुकानदार आणि नागरिकांनी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळी 10 वाजता जळगाव चौफुलीपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात पाकिस्तान आतंकवाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण पाहायला मिळाले. मोर्चाच्या समारोपस्थळी सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पुढे पाकिस्तानचा पुतळा जाळून दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी शहरातील विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
योग्य, त्यामुळे प्रत्येकाने जागृत राहिलं पाहिजे. योग्य ठिकाणी आपली शक्ती दाखवल्याच गेली पाहिजे, याशिवाय पर्याय नाही आहे. सर्वांनी जागृत राहिले पाहिजे, सर्वांनी एक राहिले पाहिजे. आलेल्या सर्व देशभक्त, धर्मभक्तांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. सर्वांनी जागृत राहा मित्रांनो, रात्र वैऱ्याची आहे खरोखर. धन्यवाद.
जय जय श्रीराम.
संपूर्ण मोर्चा शांततेत पार पडला असून पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
केंद्र सरकारने भारतामध्ये जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतल्यानंतर धुळे शहरामध्ये आमदार अनुप अग्रवाल यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करत फटाके उडवत एकमेकांचे तोंड गोड करून आनंदोत्सव साजरा केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या निर्णयाचं संपूर्ण भारतात स्वागत केलं जात आहे. काँग्रेस सरकारने जातीनिहाय जनगणनेचा विरोध करत फक्त जातीय राजकारण केले आहे, असा खोचक टोला देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी यावेळी लगावला आहे.
भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेतृत्व व सर्व भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतला, जातनिहाय जनगणना, याचं स्वागत या निमित्ताने आज या ठिकाणी धुळे महानगरातर्फे जल्लोषाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. काँग्रेस सरकारने इतके वर्ष राज्य केले, परंतु दरवेळेला लोकांची दिशाभूल केली, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, परंतु आजपर्यंत त्यांनी कधी जातनिहाय जनगणना केली नाही आणि फुकट वाव आणणे आणि आता फुकटाचं श्रेय घेणे हेच काँग्रेस सरकारचं राजकारण आहे. ज्यांनी डिक्लेअर केलं त्याचा विषयच नाही, परंतु आम्ही मागणी केली म्हणून फुकटाचं श्रेय घेणं. स्वतःच्या राज्यात स्वतःच्या काळात कधीच हा निर्णय घेऊ शकले नाही. 1910मध्ये मनमोहन सिंग सरकारने हा निर्णय घेतला होता. तब्बल 500 कोटीच्या जवळपास त्याच्यासाठी खर्चही केला, समितीही नेमली, परंतु 2011मध्ये पी चिदंबरम यांनी संसदमध्येच सांगितलं का जनगणना, जातीनिहाय गणना करणं हे चुकीचं होईल आणि तो निर्णय पुढं कधी हे करूच शकले नाही. परंतु 2021मध्ये अमित शहा साहेबांनी सांगितलं होतं का आम्ही जातीनिहाय जनगणना करणार आहोत, त्याला कटिबद्ध आहोत, परंतु त्या काळात करोना आला, कोविड महामारीमुळं तो विषय पेंडिंग पडला, परंतु आता मोदी साहेबांनी.
याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर प्रदीप करपे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. अक्कलकुवा येथील ग्रामीण रुग्णालयात महाराष्ट्र शासन सार्वजनिक विभाग यांच्या वतीने मोफत कर्करोग, गर्भाशय कर्करोग, स्तन कर्करोग या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कर्करोग निदान वाहनाचे उद्घाटन आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आलं. या तपासणी शिबिरात अनेक महिलांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जर्मन सिंग पाडवी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तृप्ती पटले, डॉक्टर सुलोचना बागुल, शिवसेना जिल्हा उपप्रमुख मगन वसावे, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, शहर प्रमुख राघवेंद्र सिंह चंदेल, सिनेट सदस्य प्राध्यापक दिनेश खरात, रायसिंग वळवी, आमदार आमशा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, सोशल मीडिया प्रमुख उझेफा बलोच यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra न्यूज, अक्कलकुवा.